नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघामध्ये बाक वाजवून समर्थन दिले असल्याबाबतची बातमी एका दैनिकाने छापली होती. तरी सदर बातमीचे सत्य जाणून घेण्यासाठी जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष श्री समित कदम यांच्याकडे ग्रुप ऑफ मीडियाच्या टीमने पाठपुरावा केला असता त्यांनी याबाबत सदरची मागणी ही विधान परिषदेमधील आहे. आमदार डॉक्टर विनय कोरे हे विधानसभेचे सदस्य आहेत. त्यांना विधान परिषदेतील विषयावर बाक वाजवून समर्थन देण्याचा दुरान्वयही संबंध येत नाही किंवा आजपर्यंतच्या विधान परिषदेच्या कामकाजामधील बाक वाजवून समर्थन देण्याबाबतची कोणतीही पद्धत नसल्याचे स्पष्ट केले. लोकांमध्ये भ्रम पसरवण्यासाठी अशा अफवा मुद्दाम पसरवल्या जात असल्याबाबतची भावना श्री समित कदम यांनी व्यक्त केली.
येऊ घेतलेल्या दोन हजार चोवीस या विधानसभेच्या निमित्तानं कालच काही ठिकाणी आम्हाला त्यांनी वाचण्यात आलं, काही मंडळी त्यावेळेला पन्हाळा शाहूवाडी मतदारसंघाचे उमेदवार आणि विद्यमान आमदार आमचे नेते डॉक्टर विनय कोरे साहेबांबद्दल अफवा पसरवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. विधान परिषदेमध्ये एक प्रश्न त्या ठिकाणी सन्माननीय काही सदस्यांनी उपस्थित केला आणि त्यावरती कोरे साहेबांनी त्याला बाक वाजवून समर्थन केलं, अशा पद्धतीची एक चर्चा आहे. मात्र मी त्या खोलात जाऊन आम्ही सगळ्यांनी माहिती घेतली की ते सदस्य हे विधान परिषदेतले आहेत आणि डॉक्टर विनय कोरे साहेब हे विधानसभेतले आहेत. त्यामुळे एक सुज्ञ जनता, सुज्ञ नागरिकांना निश्चित माहिती आहे की विधान परिषदेचा सदस्य विधानसभेत जाऊ शकत नाही, विधानसभेचा सदस्य विधान परिषदेत जाऊ शकत नाही. त्यामुळं हे कोणतर खोडसाळपणे गैरसमज करून देण्याचा प्रयत्न केला आहे. डॉक्टर विनय कोरे साहेबांचा सातत्यानं मराठा समाजाला राजकीय सामाजिक कार्यात सतत पाठिंबा आहे. ज्या वेळेला मराठी क्रांती मोर्चा निघाला त्यावेळेला आदरणीय डॉक्टर कोरे साहेबांनी शाहू महाराजांच्या समाधीजवळ भर पावसात त्या ठिकाणी हा आपलं पाठिंब्याचं भाषण केलं. महाराष्ट्रात ते सगळ्यात पहिल्यांदा त्यांनी पाठिंब्याचं पत्र त्या ठिकाणी दिलं होतं आणि सांगली आणि कोल्हापूर दोन्ही मोर्चामध्ये आम्ही सर्वच कार्यकर्ते मुंबईच्या मोर्चात सहभागी होतो. मात्र हे समाजकंटक काही ना काही अर्थानं त्यांच्याबद्दल गैरसमज करण्याचा प्रयत्न करतायत. तो निश्चितरित्या गैरसमज त्यांच्या बाबतीत होऊ नये आणि जनता आपण सुज्ञ आहात, अशा पद्धतीची कोणत्याही घटना घडलेल्या नाही आहेत, एवढंच मी जबाबदारीपूर्वक आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि कोरे साहेबांची भूमिका अतिशय पॉझिटिव्ह ह्या सकारात्मक दृष्टिकोनातून ते बघतायत. त्यामुळे निश्चितरित्या अशा कोणत्याही अफवांवर आपण कुणी विश्वास निश्चित ठेवू नये.
वारणानगरहून राजेंद्र पाटील.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.